पुन्हा आपण एकदा शाळेत जाऊ. काय रे, तू वेडा आहेस का? काय बोलतोय तू? शाळेत जायचं म्हणजे तू म्हणतोस मी वेडा झालोय. तुला आठवतं का शाळेतलं सगळं काही? तुला असं आठवत ना? मग मला आठवतंय. जेव्हा मी एखाद्या मुलाला शाळेत जाताना बघतो ना माझ्या समोरून, तो शाळेचा शर्ट, शाळेची पॅन्ट, ते शाळेचे शूज, तो टाय. जो टाय नसेल ना तर त्या दिवशी सर मला वर्गाच्या बाहेर उभं करायचे अंगठे धरून. तर वर्गात काही मस्ती खोडी झाली असेल ना तर सगळ्यांसमोर कान धरून उठबशा काढायचो. ती शाळेतली दंगा मस्ती, ती प्रार्थना शाळेत आपण रोज म्हणायचो, प्रतिज्ञा. आणि रांगेमध्ये उभं राहायचो ना तर मागे पुढे म्हणजे शेवटी जाऊन उभं राहायचो आणि तू पुढे जाऊन उभा राहायचा एक नंबरला. शेवटच्या बेंचवर बसायचो आपण, चार चार पाच पाच जण. फळ्यावर जर ते म्हणतो ना आपण मॉनिटरने फळ्यावर नाव लिहिलं तर सर मारायचे, छड्या द्यायचे. तो दिवस आठवतो. मुख्याध्यापकांच्या कॅबिनमध्ये नेणं, त्यांचा जो मार, बाहेर उभं करायचं वर्गाच्या बाहेर अंगठे धरून, ते दिवस. शाळेत जी बी मस्ती केलेली आहे, दंगा मस्ती केली, सगळं काही आठवतं. ते दिवस परत आले तर किती छान वाटेल. तो म्हणतो की मी वेडा झालो. आठवलं आता शाळेतलं? का म्हणत होतो मी, परत शाळेत जायला मिळेल का? लाईफ फक्त एकच गोष्टी होऊन जाते, तर काम धंदे, जॉब, घर, बस, त्यात काही नाही. आपल्याला काय हवंय हे कोणी विचारणारच नाही की बाबा तुला काय हवंय रे, ते तर कोणी विचारणारच नाही. तुम्हाला जर तुमच्या शाळेची आठवण येत असेल, जा एकदा तरी तुमच्या शाळेला जाऊन भेट द्या, खूप छान वाटेल तुम्हाला.